गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आज आपण डायरेक्ट भेटतो CNG पंपावर. CNG टाकून घेतली, 308 रुपयाची CNG बसलेली. डायरेक्ट भाडं आहे आपल्याला गार्डन सर्कलचं. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आपण आजच्या धंद्याला चालू करूया. गार्डन सर्कल इथून आपण पहिले आलो चहा प्यायला पेंढरकर कॉलेजच्या इथे. सकाळी 5 वाजता चहा भेटतो. चहा पिऊन घेऊया आपण. गरम गरम चहा आहे. चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. त्याच्यानंतर करूया आपण धंद्याला सुरुवात. धंद्याला सुरुवात झालेली आहे आपल्या दावडी गावातून. आपण डायरेक्ट कल्याण स्टेशनचं भाडं घेतलेलं आहे. पहिले कल्याण स्टेशनचं भाडं आपण दावडीवरून घेतलेलं आहे. ते बघा, मॅप आपण चालू केला. आता OTP टाकून 20 मिनटं दाखवतोय आणि आपण कल्याण स्टेशनला पोचलेलो आहे. आता बघा, OTP आपण एंड करूया. बिल होत झालं आहे आपलं 214 रुपये. कल्याण स्टेशनला आपण पोचलो. 6 किलोमीटर 214 रुपये दिले. कल्याण स्टेशनवर आपण भाडं घेतलेलं होतं अंबरनाथचं, पण इथे एक प्रॉब्लेम असा झाला की कस्टमरने कॉल केला तर आपण काय ब्लूटूथ लावले नव्हते. इथे खूप काम चालू आहे स्टेशनचं, खूप गाड्यांचा आवाज येतो, म्हणून माझ्याकडनं एक चुकी झाली, ब्लूटूथ लावला नव्हता. तिथं मॅडमनी कॉल केला तर मी त्यांना सर बोललो, ते काय त्यांना आवडलं नाही. नंतर मी त्यांना सॉरी बोलून त्यांना सगळं सांगितलं की असं असं आहे, इथे खूप आवाज आहे म्हणून काय येत नाही. म्हणून मी गेलो कस्टमरला पिकअप करायला. तरी बघा, कल्याण स्टेशनला सकाळी खूप भाडे वाजतात, पण काही कामाचे नाही. सगळे भाडे हे असतात बघा, तरी काही कामाचे. कस्टमरच्या लोकेशनवर पोचलो, टायमिंग लावलेला आहे आणि बसस्टॉपच्या इथे कस्टमर होते म्हणून मला युटर्न मारून पूर्ण जायला लागलेलं आहे. OTP टाकलेली आहे आपण कस्टमरची. OTP घेऊ कस्टमरकडून आणि ही OTP आता आपण टाकू. OTP टाकून करूया राईडला स्टार्ट. अंबरनाथचं भाडं आहे. बघा किती किलोमीटर दाखवतोय, 10 किलोमीटर 28 मिनटं, 6 वाजून 40 मिनिटाला पोहोचू आपण. उबेरचं भाडे बघ, आज आपण उबेरची पोल खोलणार आहे. 15 किलोमीटरचे 220 रुपये देतोय फक्त. हे बघा, उबेरचे काम असे आहे. 20 मिनटं आपल्याला दाखवतोय 8 किलोमीटरचे. हे बघा, उबेरचं भाडा. रॅपिडो 8 किलोमीटरचे 135 रुपये देतोय आणि 5 किलोमीटरचे 120 रुपये देतो. आणि उबेर बघा 6.5 किलोमीटरचे 98 देतोय. तिच्यामधून 5% कट करणारे. वापस 5 किलोमीटरचे रॅपिडो 108 रुपये देतोय. आपण बघू शकता उबेर वापस बघा 9 किलोमीटरचे 120 रुपये देतोय. म्हणजे उबेरने ठरवलं की सर्वांनी गाड्या विकायच्या आणि भिकेला लागायचं आहे. उबेरने खूप रिक्षावाल्यांची वाट लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे. 193 पेमेंट झालेला आहे कस्टमरचा. 193 कस्टमरने इथं आपल्याला कॅश दिली. ती कॅश देऊनसुद्धा खूप टाईम लागलेला आहे आपल्याला कॅश घ्यायला. याच्यानंतर आपण बघा वापस भाडं घेतलेलं आहे. हे बघा, उबेरचे 4 किलोमीटरचे 70 रुपये, 52 किलोमीटरचे. हे बघा, उबेर पूर्ण वाट लावले. तुम्ही बघा आता उबेरने कशी वाट लावलेली आहे आपली. आपण पोचलो लोकेशनवर कस्टमरच्या. हे भाडं घेतलं मी आता बदलापूरचं भाडं घेतलेलं आहे. कस्टमरला कॉल केलेला आहे. कस्टमर लोकेशनवर येतोय 2 मिनटामध्ये.
इथे आपण पॅसेंजरला कॉल केलेला होता, पण त्याच्या पहिले आपण बोलूया, पहिले मोबाईल कनेक्ट, आपला ब्लूटूथ कनेक्ट करून घेऊया. ब्लूटूथ कनेक्ट झालेला आहे. पॅसेंजरला आपण कॉल केला तर कस्टमरची लोकेशन ही चुकीची आहे, मागच्या साईडला लोकेशन आली म्हणून आपल्याला वापस युटर्न मारून जायला लागला. आज खूप त्रास झालेला आहे आपल्याला. आलो आपण लोकेशनवर, कस्टमरची OTP टाकलेली आहे आणि भाडं आहे आपलं बदलापूरचं. OTP टाकून आपण व्हेरीफाय केलेलं आहे. आता चाललो आपण बदलापूर कात्रपला. किती किलोमीटर आहे? 6 किलोमीटर आहे. 15 मिनटं लागेल आपलं. हे बघा, उबेरची चुत्यागिरी अजून चालूच आहे. 30 किलोमीटरला फक्त 400 रुपये पण नाही देते. तिच्यामध्ये पण 10 किलोमीटरला 133 रुपये. उबेरनी काय करू सर, सर्च टायमिंगमध्ये तुम्ही त्याचे भाडे बघसाल तर डायरेक्ट डबल करतो, पण सकाळी सगळ्यांना भिकेला लावतो तो. उबेरच्या भरवशावर गाडी घेत असाल तर गाडी घेऊ नका. हे बघा, आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे. आता आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे बदलापूरला. हे बघा, भाडं आपण एंड करतोय. एंड केल्यावर किती होतोय ते बघूया. 6 किलोमीटरचे आपल्याला दिलेले 133. खूप चांगलं भाडं दिलं आहे ओलानी. हे बघा, उबेर वापस चालूच आहे. 32 किलोमीटरचे 424 रुपये देतो. इथं जर ओला असता तर 500च्या क्रॉस दिला असेल तर आपण रॅपिडोला भाडं घेतलेलं आहे डोंबिवलीचं. डोंबिवलीचं भाडं आपण घेतले खोनी पलावाचं. आता आपण चाललो आहे लोकेशनवर. लोकेशन आपण पोचूया, टायमिंग लावूया, कस्टमरला मॅसेज टाकूया. मॅसेज टाकून बघूया कस्टमर येतोय का नाही तर कॉल करायला लागेल. लोकेशनवर पोचलेलो आहे आपण, बघूया कस्टमरला मॅसेज टाकून बघूया. कस्टमर नाही आला तर मग आपल्याला कॉल करायला लागेल. पहिले आपण मॅसेज टाकूया, बघूया कस्टमर येतोय का. कस्टमर आला तर खूप चांगलं होईल, नाही तर मग कॉल करायला लागेल आपल्याला. कस्टमर येईल असं वाटतंय. कस्टमर आलेला आहे. आता आपण OTP टाकूया. OTP टाकून व्हेरीफाय करूया. OTP टाकलेले, व्हेरीफाय झालेलं आहे. खोनी पलावाचं भाडं आहे. चला आपण जाऊया खोनी पलावामध्ये. इथे आपण सकाळचं भाडं दररोज सकाळी आपण खोनी पलावामधूनच आपली धंद्याला सुरुवात करतो. तोच आपला मेन पॉईंट आहे. हे बघा, उबेरची चुत्यागिरी अजून चालू. 21 किलोमीटरला 280 रुपये देतोय, तिच्यातून अजून कट करणार आहे. बघा, टिप दिली तरी टिप पण काही फायदा होत नाही. 9 किलोमीटरचे हे देतोय, 6 किलोमीटरचे 92 देतोय. इथं बघा, 30 रुपये टिप ॲड केलेले आहे 23 किलोमीटरला, तरी काही फायदा होत नाही. हे बघा, आता आपण पोचलेलो आहे खोनी पलावाला. इथे आपल्याला भाडं आपण ॲड केलेले आहे, 212 रुपये आपल्याला भेटलेले. खोनी श्रीराम स्कूलचं हे होतं हे भाडं. इथं आपण 3 स्टार देऊया आणि भाड्याला सुरुवात करूया. उबेरच्या भरोशावर गाड्या घेत असाल तर गाड्या घेऊ नका. नवीन गाडी घेताना खूप विचार करा. ओलाच्या भरोशावर गाडी तुम्ही घेऊ शकता.
5 किलोमीटरचे 80 रुपये देतोय उबेर, जरा विचार करा. तिच्यातून पण पैसे कट करणार. तो इथं 4 किलोमीटरचे 82 रुपये रॅपिडो देतोय, पण हे 100% 82 रुपये देणार, कट करणार नाही. उबेरची गॅरंटी नाही. उबेर तिथं गेल्यावर तुम्ही शॉर्टकट मारलं तर उबेर भाडं कट करतो, लक्षात ठेवा. उबेरचं भाडं जर तुम्ही शॉर्टकट मारसाल तर उबेर तुमचं भाडं कट. रॅपिडो, ओला तुम्ही एकदा OTP टाकल्यानंतर तुम्ही 2 मिनिटांनी जरी भाडं कंप्लीट केलं तरी तुम्हाला तितकंच भाडं देणार, तो भाडं कमी करत नाही. उबेर भाडं कमी करतो हे लक्षात ठेवा. उबेरनी खूप वेळा फसवलेलं आहे खूप जणांना. उबेरचे भाडे बघसाल तर हे बघा, 9 किलोमीटर 145, हिच्यातून 5% कट करणार तो. 5% कट करून तुम्हाला पैसे देणार आहे. जर तिच्यामध्ये शॉर्टकट मारलं तर खूप अजून बघा तुम्ही त्याचं 36 किलोमीटरचे 529 म्हणजे खूप कमी येतो. इथं ओलाने 600 क्रॉस झाला असा. हे बघा उबेरचे भाडे बघा तुम्ही एकदा बघून घे. बघा 23 किलोमीटरला हे बघा आपण रॅपिडोला वापस भाडं घेतलेलं आहे. कल्याण खडकपाड्याचं भाडं आपलं चालू होणार. आता आपण बघा लोकेशनवर पोहोचलेलो आहे. लोकेशनवर पोहोचून तरी भाडे काय <clears throat> संपत नाही उबेर. हे बघा आपण लोकेशनवर पोहोचलो, टायमिंग लावलेला आहे. आपण उबेरचा कस्टमरला मेसेज टाकलेला आहे, चुकून कॅन्सल करत होतो भाडं, I am हिअरचा मेसेज टाकलेला आहे. इथं एक प्रॉब्लेम झालेला आहे. कस्टमरची लोकेशन ही होती बस स्टॉपवर आणि बस स्टॉपच्या पाठीमागं बिल्डिंग होती. कस्टमरला असं वाटलं की बिल्डिंगच्या खाली गाडी येईल, पण युटर्न खूप मोठा होता म्हणून बस स्टॉपची लोकेशन आलती, पण कस्टमर तिथं वाट बघत आहे. बघा वेटिंग टायमिंग आपला चालू झालेला आहे. एक मिनिटाला 1 रुपया वेटिंग चार्जेस देतो रॅपिडो. हे खूप चांगले 3 मिनटं झालेले आहे आता.
ओलामध्ये गाडी चालवून तुम्ही कमवू शकता 3-4 घंट्यामध्ये 1000 रुपये.
हे बघा आपण इथं पोहोचलेलो आहे. 22 किलोमीटरला 300 रुपये देतो उबेर.
तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो मी आता.
उबेर भीक मागा लावणारे सर्व रिक्षावाल्यांना.
हे बघा, रॅपिडोमध्ये सकाळपासून भाडे मारले मी 600 रुपयाचे.
हे बघा आपण पॅसेंजर आपला आलेला आहे.
आता आपण याचे कॅल्क्युलेशन करूया.
3 मिनटं 3 रुपये आपल्याला वेटिंग चार्जेसवरती मॅसेज तुम्ही बघू शकता, कन्फर्म केलेलं आहे.
638 रुपये आहेत.
मॅप चालू केला आणि हे बघा
638 प्लस ओलाचे पण भाडे मारलेले सकाळपासून 4 वाजेपासून.
47 मिनटं आपल्याला दाखवतोय खडकपाड्याला जायला आणि आता आपण खडकपाड्याला पोहोचणार आहे.
ओलाचे भाडे बघूया आपण कितीचे आहे.
आता करूया ट्रिप एंड.
लाईव्ह तुम्हाला दाखवतोय मी किती भाडे आहे ते.
बघा आपली ट्रिप एंड झाली. आपली ट्रिप एंड झालेली, 235 रुपये दिले, खूप छान दिले रॅपिडोनी.
114, 193, 133. हे बघा,
शॉर्टकट मारले आपण 5 किलोमीटर.
114, 193, 133. बघा, अशा प्रकारे तुम्ही 3-4 घंट्यामध्ये 1000 रुपये कमवू शकता ओलामध्ये. मी पण केलेले आहे, तुमच्याकडे लाईव्ह आहे आता. हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर लाईव्ह झालेलं आहे. असं प्रकारे तुम्ही करू शकता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता 4-5 घंट्यामध्ये 1000 रुपये तुम्ही करू शकता ओलामध्ये. सकाळपासून तुम्ही 4 वाजता गाडी काढली तर तुम्हाला 3 वाजता उठायला लागेल. उठून तुम्ही एकदा गाडी काढली की कंटिन्यू तुम्ही जे भाडे येतील ते मारले की 1 घंट्यामध्ये. मी आता पहिलं भाडं 4:30 वाजता घेतलेलं, आता वाजले 8:30. आत्तापर्यंत माझे 1000 रुपये कंप्लीट झाले. लाईव्ह एक्झाम्पल आहे तुमच्याजवळ. हे बघा, मी लाईव्ह प्रूफ के साथ बोलतोय. 1000 रुपये 4 घंट्यामध्ये आपण ओलावर कमवू शकतो. टाईम झालेला आहे 9 वाजून 20 मिनटं आणि आपला 1200 रुपये धंदा कंप्लीट झालेला आहे. आपण आलो आहे डिमांडच्या पाठी डोंबिवलीला. इथे छोले भटुरे खूप छान भेटतात, ते आपण खाऊन घेऊया आणि नंतर वापस आपला डिव्हाइस चालू करूया. आता आपण डिव्हाइस बंद करून नाश्ता करून घेऊया. वाजलेले आहे 9:30. 1200 रुपये आपला धंदा कंप्लीट झालेला आहे.
डिमार्टच्या बाजूला होलायजन हॉलच्या समोर छोले भटुरे खूप छान भेटतात. एकदा आले तर नक्की ट्राय करा. इथे खूप छान टेस्ट असते. 30 रुपयाला 2 भटुरे आणि भाजी अनलिमिटेड आणि कांदा लिंबू कांदा लोणचं पण देतात. खूप छान टेस्ट असते. हे बघा तुम्ही, डिश तयार झालेली. एकदा इथं आले तर नक्की खाऊन बघा. सकाळी 8 ते 10च्या मध्ये कसे भाडे वाचतात ओला, उबेर, रॅपिडो हे बघून घ्या तुम्ही. मोठे मोठे भाडे बघून घेसाल पण काही फायदा होणार नाही. तिकडे गेल्यावर तुम्हाला वापस नवी मुंबईहून रिटर्न भाडं भेटणार नाही. ठाण्याला जर गेलं तर ठाण्याहून तुम्हाला ऐरोलीचं भाडं भेटेल, पण ऐरोलीवरून तुम्हाला वापस रिटर्न खाली यायला लागेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही कुठेही जा, तुम्हाला खाली यायचं आहे. सकाळी जर ट्रॅफिक खूप असते. आपल्या एक्सप्रेस मॉलच्या इथं ब्रिज झाला तर थोडं चांगलं झालं आहे, तरी कल्याण फाट्याला खूप ट्रॅफिक असते. ट्रॅफिकपासून भाडं घेताना घाई करू नका. मोठे मोठे भाडे बघसाल आणि तिकडनं एमटी येसाल तर तुम्हाला काही फायदा होणार नाही, कारण की डोंबिवलीमध्ये 10:30 नंतर आपला धंदा बंद होऊन जातो. तुम्हाला सकाळी 5 ते 10च्या आतमध्येच धंदा करायचा आहे, हे लक्षात ठेवा. हे बघा, सगळे मोठे मोठे भाडे आहे, बारके बारके भाडे आहे, पण पिकअप खूप आहे. पिकअप पण लक्षात घ्यायचं आहे घेताना. आणि ओलाचा भाडं जर तुम्ही जास्त 2-3 कॅन्सल मारले तर तुम्हाला वापस भाडं भेटणार नाही, इतकं लक्षात ठेवा. पिकअप बघूनही तुम्हाला भाडं घ्यायचं आहे, सर्व बघून भाडं घ्यायचं आहे. जास्त टाईमही भाडं वाचायला ठेवायचं नाही, कारण की दुसरा रिक्षावाला पटकन भाडं ॲक्सेप्ट करतो. हे बघा, 20 किलोमीटरचे 300 सर्चिंग टायमिंगमध्ये भाडे आता उबेरचे वाढणार आहे. हे बघा, 20 किलोमीटरचे 327 बरोबर दिलेले आहे. ओला फक्त 300 रुपये. हे बघा, 24 किलोमीटरचे 400 रुपये, खूप चांगलं भाडं आहे उबेरचं. हा सर्चिंग टायमिंग आहे, तुम्हाला खूप ट्रॅफिक लागणार आहे कल्याण फाट्याला. 1 घंटा दाखवते, पण इथे जवळपास तुम्हाला 1.5 घंटा लागणार आहे. या सर्चिंग टाईममध्ये उबेरचे भाडे खूप चांगले आहेत. हे बघा, 15 किलोमीटरला ओला 304 रुपये देतोय.
हा सर्चिंग टायमिंग बघा, खालती बघा, 12 किलोमीटर 237, म्हणजे किती चांगलं भाडं देतो हे बघा. आता इथे बघा, मी साई हॉस्पिटलपासून भाडं घेतलेलं आहे डोंबिवली वेस्टचा, कारण की बाहेर जाऊन काय फायदा होणार नाही, तिथं काही भेटणार नाही तुम्हाला. हे बघा, मॅसेज टाकलेला आहे मी कस्टमरला, कस्टमरच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे. कस्टमरला कॉल करायला लागेल असं मला वाटतंय, कारण की हॉस्पिटलची लोकेशन आहे. कस्टमर बुक करतात आणि पेशंटसोबत बोलत बसतात किंवा पेशंट वयस्कर असला तर यायला टाईम लागतो, म्हणून हॉस्पिटलच्या इथं गेल्यावर पहिले पॅसेंजरला फोन करा आणि कन्फर्म करून घ्या बुकिंग आहे, येणार आहे का लेट येणार आहे, कारण की खूप वेळेला हॉस्पिटलच्या इथची बुकिंग कॅन्सल होते. ते आतमधून बुक करतात आणि बाहेर येऊन शेअरिंग रिक्षा घेऊन जातात. हे बघा, असंच होतं, म्हणून पहिले बुकिंग करून घ्या, कन्फर्म करा. हे कस्टमर आलेला आहे, OTP टाकलेली आहे, आपण OTP टाकून घेऊया पॅसेंजरकडून. OTP आता बघा, कस्टमरची OTP टाकलेली आहे. डोंबिवली वेस्टचं भाडं आहे, मानसी बिल्डिंग आहे डोंबिवली वेस्टला, सम्राट चौकाच्या इथे, तिथं आपण जाऊया.
140.
ते 140 रुपये कस्टमरचे झाले. खूप छान दिलं आहे. 7 किलोमीटरचे सर्चिंग एरिया होता म्हणून. 10:30 वाजलेले आहे. आपण बोलल्याप्रमाणे डोंबिवलीमध्ये भाडे बंद झालेले आहेत. आपल्याला कुठला तरी भाडा घेऊन बाहेर जाणं आहे, तिथून असं भाडं घ्यायचं आहे की तिथून रिटर्न आपल्याला भाडं भेटेल. आपल्याला खारघरचं भाडं भेटलेलं आहे. आपण चला जाऊया खारघरला आणि बघूया तिथून भाडं भेटतं का. 10:30 वाजता आपण खारघरचं भाडं घेतले रॅपिडोमध्ये.
आपण कस्टमरच्या लोकेशनवर पोहोचलोय.
कस्टमरची OTP टायमिंग आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे, टायमिंग आपण लावलेलं आहे.
खारघरचं भाडं घेतलंय मोठं, कारण की 10:30 वाजले, डोंबिवलीचा धंदा बंद झाला आहे, म्हणून आपल्याला खारघरचं भाडं घ्यायला लागले.
बघू कस्टमर किती मिनिटांमध्ये येतो.
चला जाऊया खारघरला 10:30 वाजता, बघूया किती टाईम दाखवतोय. आता इथं पोहोचलेलो आहे लोकेशनवर डोंबिवली वेस्टला.
खारघरला टाटा हॉस्पिटल, कॅन्सरचं खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि ओला उबेरचा मेन पॉईंट आहे. इथे कधी या 3 नंतर तुम्हाला कुठलेही भाडे भेटतील. हे बघा, खूप रिक्षा टॅक्सी लागलेले आहे. इथे पण पाठीमागे पण रिक्षा आहेत. इथे तुम्ही कधी 2-3 वाजता खारघर पनवेलला आले तर इथे या, एनी टाईम तुम्हाला बदलापूर, मुंबई कुठलेही भाडे भेटतील. कधी इथून तुम्ही खाली थोडा टाईम लागेल, पण तुम्हाला इथून नक्की 400-500चा भाडा भेटेल, इतकी गॅरंटी आहे. सकाळी आपण 4 वाजता गाडी काढलेली आणि 4 वाजलेले. आता 12 घंटे आपण गाडी चालवलेली आहे. 12 घंटे गाडी चालवून आपण 2500 रुपये धंदा केला आहे. तिच्यापैकी आपल्याला अजून 100 रुपयाची CNG टाकायला लागेल, म्हणजे 2400 रुपये आपले CNGमध्ये गेले आणि 2100 रुपये आपल्याला भेटलेले आहे. आता आपण कल्याण ईस्टला इथून डोंबिवलीचं भाडं भेटलं तर आपण घरी जाऊया.
आणि बघूया आता घरी जाऊन, घरी जाऊया लवकर, आता खूप भूक लागलेली आहे. चला तर बघूया डोंबिवलीचं भाडं भेटतं का आपल्याला.
खारघरून आपल्याला कल्याणीचं भाडं भेटलेलं 500 रुपये, ते सोडून आपल्याला डोंबिवलीचं भाडं भेटलेलं, तेही सोडलं आपण 150 रुपयाचं. आता आपण डोंबिवलीहून घेतलेलं आहे भाडं. डायरेक्ट आपलं दावडीचं पेट्रोल पंप, आपली जुनी रिजन्सी, इथं आपण OTP टाकून घेऊया. आता भाडं आहे जुन्या रिजन्सीचं, इथं आपण भाडं सोडूया. 4 किलोमीटरचं आहे, कंप्लीट झालेलं आहे भाडं आपलं. हे बघा बघा मॅप आपण चालू केलेला आहे, भाडं आपण कंप्लीट केलेलं आहे. 77 पेमेंट काहीतरी आहे का आठवत नाही मला. हो, 77 शेवटचं भाडं आहे आपलं. हे कस्टमर
कस्टमरने पेमेंट केलं, आता आपण डायरेक्ट करूया ओला उबेर बंद.
आपल्याकडे सुट्टी नव्हती म्हणून कस्टमरला मी 20 रुपीज जीपे केला आणि इथं आपला धंदा आपण बंद करूया आणि जाऊया घरी.
ओला उबेर करूया बंद.
आता ओला उबेर रॅपिडो बंद करू.
ओला बंद. रॅपिडो पण बंद करूया. कस्टमरला हे करून टाकूया, स्टार दिले कस्टमरचे बंद. 77 बस. आता चला डायरेक्ट घरी जाऊया आणि डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया तुम्हाला.